आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
नाशिकमध्ये पूरस्थितीचा इशारा. गंगापूर धरणातून मोठा विसर्ग, ६,१६० क्युसेक विसर्ग. गोदावरी नदीचं पाणी दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढविण्यात आला आहे. आज दुपारी 2 वाजेपासून गंगापूर धरणातून तब्बल ६,१६० क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात आलंय. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सतत जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक होत आहे. ही वाढती आवक लक्षात घेऊन प्रशासनानं गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढविण्याचा निर्णय घेतला आहे. धरण क्षेत्रात पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास विसर्ग आणखीन वाढविण्यात येऊ शकतो. या वाढलेल्या विसर्गामुळे नाशिक शहरातील गोदावरी नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढू लागली आहे. नदीला आलेल्या पुराच्या पाण्याच्या पातळीची नोंद दुतोंड्या मारुतीच्या कुठपर्यंत आहे यावरून नाशिककरांना लक्षात येते. गोदावरी नदीची पूरस्थिती कायम असून प्रशासनाकडून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून गोदावरी नदीकाठी सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आलेत. संजय हिरे, अर्वाचीन महाराष्ट्र, नाशिक.